नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत शनीच्या वक्री होण्याच्या आपल्या तूळ राशीसाठीच्या परिणामांचा नक्की काय बरं असणार आहे आढावा तो ह्या व्हिडिओमध्ये घ्यायचा आहे. अर्थात ही सर्व माहिती आपण आपल्या चंद्र राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, आपण नेहमीच सांगतो. कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत, विशेष करून आपण ज्या शनी ग्रहाच्या परिणामांबद्दलची माहिती आत्ता घेत आहोत तो शनी ग्रह आपल्या मूळ कुंडलीमध्ये कसा आहे, शुभ आहे की अशुभ स्थितीमध्ये आहे, हे आपल्याला माहिती असणं यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, हे विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे मिळणारे ढोबळ असे शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चितपणे आपल्याला या काळामध्ये अनुभवायला मात्र मिळतील. शिवाय काय करायचं आहे, धार्मिक आध्यात्मिक उपाय हे सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये घेणार आहोत जाणून, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. आणि हो मंडळी, अशी ज्योतिषशास्त्रातली रोचक माहिती नेहमीच आपल्या चॅनलमधून आपण देत असतो, आपण ती घेत असता आणि ती नेहमी घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. चला तर मग आपल्या विषयाला सुरुवात करूया. मंडळी, सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणून घेऊया ग्रहांचं वक्री होणं. हे ज्योतिषशास्त्रामध्ये जो शब्द आहे ग्रह वक्री होणं म्हणजे काय, तर मंडळी आपल्याला माहितीच आहे की सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह हा एका विशिष्ट गतीने सूर्याच्या भोवती भ्रमण करत असतो, फिरत असतो. काही वेळेला या ग्रहांची फिरण्याची गती काहीशी मंदावते, कमी होते, त्यामुळे हे ग्रह आपल्याला मागे जात आहेत असा भास होतो आणि यालाच ग्रहांचं वक्री होणं असं म्हटलं जातं. म्हणजेच कोणताही ग्रह प्रत्यक्षात कधीही मागे जात नाही, तर तो आपल्या फिरण्याच्या गतीमध्ये मागे पडत असतो. असं हे शनी ग्रहाचं गोचर भ्रमण एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये 2.5 वर्षांनी होत असताना तोही कधीकधी वक्री होतो. आणि असा हा शनिग्रह 29 जूनपासून 15 नोव्हेंबरपर्यंत वक्री असणार आहे, म्हणजे जवळजवळ 138 दिवसांसाठी. सध्या शनीचं गोचर भ्रमण हे कुंभ हे त्याच्या मूळ त्रिकोण राशीमधून सुरू आहे, म्हणजेच आपल्या राशीचा विचार करता आपल्या राशीच्या पाचव्या घरातून पंचम स्थानातून. आणि शनीच्या वक्री होण्यामुळे शनिग्रह त्याच्या मागच्या घरानुसार म्हणजे चौथ्या स्थानानुसार सुद्धा फळ देताना दिसून येईल. सध्या शनीचं आपल्या पाचव्या घरातून जे गोचर भ्रमण सुरू आहे तिथे तो वक्री होतोय. तर कुंडलीतलं हे पाचवं घर ओळखलं जातं ते म्हणजे उच्च शिक्षण, संतती, संतती सौख्य, शेअर मार्केट, गुंतवणूक, प्रेमसंबंध, प्रेमातलं यश अपयश यासाठी. तर आता मात्र हा वक्री होणारा शनिग्रह 29 पासून होतोय, म्हणजे 30 जूनपासून कुंडलीमधील पाचव्या घराबरोबर चौथ्या घराचं सुद्धा गोचर फळ देताना दिसून येईल. मंडळी, महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंडलीच्या ज्या स्थानातून, ज्या घरातून शनिग्रह गोचर भ्रमण करत असतो त्या घरासंबंधी, स्थानासंबंधी आपली कामं करण्याची प्रबळ इच्छा आपल्यामध्ये त्या काळात निर्माण झालेली आपल्याला दिसते. आपण आपले सगळे प्रयत्न कुंडलीतल्या त्या घरासंबंधी जिथून शनिग्रह भ्रमण करत असतो त्या गोष्टींच्या संदर्भामध्ये करत असतो. कुंडलीतल्या त्या घरासंबंधी आपल्या भावना अतिजागृत झालेल्या दिसून येतात. तर ह्या 138 दिवसांच्या काळामध्ये आपल्या राशीच्या मंडळींना शनिग्रह वक्री झाल्यामुळे पाचव्या आणि चौथ्या स्थानाचं फळ निर्माण करणार आहे. याचा सगळ्यात जास्त फायदा हा विद्यार्थ्यांना योग्य उच्च शिक्षणाची निवड करण्यासाठी आणि मनासारख्या शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी होईल. सध्या ज्या विषयामध्ये शिक्षण घेत आहेत त्या विषयामध्ये, त्या क्षेत्रामध्ये मनासारखं यश मिळवण्यासाठी मदत होईल. मात्र असं असलं तरी हे सगळं प्राप्त होण्यासाठी मेहनत मात्र आपल्या विद्यार्थ्यांना तेवढ्याच मोठ्या प्रमाणात घेण्याची तयारी ठेवावी लागेल, कारण शनिग्रह हा मेहनतीला, तेही प्रामाणिक मेहनतीला यश मिळवून देणारा ग्रह आहे, हे विसरून नाही चालणार. त्यामुळे आपण घेत असलेली मेहनत वाया मात्र जाणार नाही, हेही तितकंच खरं. काही विद्यार्थ्यांना एखाद्या नवीन आणि वेगळ्याच विषयामध्ये रस निर्माण होऊन पूर्ण शिक्षणाची दिशाच बदलण्याचा निर्णय घेण्याचा विचार मनात या काळात डोकावू शकतो. अर्थात विचार वाईट नाही, परंतु योग्य मार्गदर्शन घेऊन यामध्ये आपला निर्णय आपल्याला घ्यावा लागेल. तसेच वैवाहिक जीवनामध्ये ज्यांना संतती न होण्याविषयी त्रास आहे त्यांनी योग्य डॉक्टरी सल्ला आणि उपचार पद्धतीचा अवलंब केल्यास त्यामध्ये सुद्धा यशाची खात्री या काळात आपल्या राशीच्या मंडळींना राहील. तूळ राशीच्या ज्या पालकांना आपल्या मुलांच्या शिक्षण आणि करिअरबद्दल सतत चिंता सतावत होती त्यांना या कालखंडात योग्य मार्गदर्शन मिळून मुलांच्या भवितव्याच्या प्रगतीची आणि यशाची खात्रीसुद्धा मिळेल आणि मुलांच्या संदर्भातल्या चिंता काही प्रमाणात का होईना पण दूर होण्यास मदत होईल. तसेही तूळ राशीसाठी शनिग्रह हा शुभ योगकारक ग्रह समजला जातो आणि सध्या शनिग्रहाचं त्याच्या मूळ त्रिकोण राशीमधून गोचर भ्रमण सुरू आहे. त्यामुळे शनीच्या या वक्री भ्रमण काळामध्ये आपल्या राशीला संतती, विद्या अभ्यासातील यश, मनासारखं शिक्षण, प्रेमसंबंधातलं यश प्राप्तीसाठी हा कालखंड आपल्या बाजूने यश मिळवून द्यायला मदत करणारा ठरणार आहे. परंतु त्यासाठी योग्य मेहनत, मार्गदर्शन, वेळेचं योग्य नियोजन याची काळजी मात्र आपल्या सगळ्यांनाच घ्यायची आहे. शनीच्या वक्री काळामध्ये शनी त्याच्या मागच्या घराचं म्हणजे सुखस्थानाचं, चतुर्थ स्थानाचं सुद्धा फळ देतो. याचा परिणाम म्हणजे जीवनातील सुखासीनता शनी वाढवेल, म्हणजेच आपल्यामधला आळस ह्या काळात शनी वाढवायची शक्यता जास्त आहे. आजचं काम उद्यावर ढकलण्याची वृत्ती या काळामध्ये बळावेल. या गोष्टींवर मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे, लक्ष ठेवायचं आहे. चतुर्थ स्थान हे वाहन, वास्तू याचे योग दाखवणारं घर आहे आणि फार दिवसांपासून आपण जर घर घेण्याच्या, एखादी फोर व्हीलर घेण्याच्या, टू व्हीलर घेण्याच्या गाडी विचारात असाल तर या काळात ही संधी आपल्याला मिळेल. अगदी नवीन आहे तर अगदी सेकंड हँड गाडीसुद्धा घेण्यासाठी हा कालखंड आपल्यासाठी एक उत्तम योग जुळवून आणत आहे. परंतु वाहन खरेदीच्या या प्रसंगात अवश्य योग्य ती माहिती आणि प्रत्यक्ष वाहन घेतेवेळी वाहनाची योग्य तपासणी मात्र करून घ्या आणि नंतरच वाहन घ्या, म्हणजे फसवणूक नाही होणार. तसेच आपल्या आई-वडिलांच्या आरोग्याच्या संदर्भात या काळात जरा जास्त लक्ष द्यावं लागणार आहे आपल्या मंडळींना.
अशा ह्या वक्री शनीची दृष्टी पडत आहे आपल्या सातव्या घरावर म्हणजे विवाहस्थानावर. त्यामुळे या काळामध्ये आपल्या वैवाहिक जीवनामध्ये आपल्या जीवनसाथीबरोबर छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद करणं, स्वभावामधला चिडचिडापणा वाढताना दिसेल. असे अनुभव येतील तेव्हा सांभाळा आणि मानसिक शांतता ठेवा, वैचारिक सुद्धा. ज्यांना व्यवसायामध्ये नवीन भागीदारी करून उतरायचं आहे त्यांनी अवश्य भागीदारी व्यवसायात उतरायला या काळात हरकत नाही, परंतु ज्यांचा व्यवसाय आधीपासून भागीदारीमध्येच सुरू आहे त्यांनी मात्र आपल्या एकमेकांच्या म्हणजे भागीदारांमध्ये असणाऱ्या विचारांमध्ये गैरसमज निर्माण होणार नाहीत याची मात्र पुरेपूर काळजी घ्यायची आहे. शनीची दृष्टी पडणार आहे आपल्या लाभस्थानावर, ज्यामुळे आपण जर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक किंवा ट्रेडिंग करत असाल तर अचानक मोठा लाभ पदरात पडू शकतो. काही जुन्या अडकलेल्या पैशाचे व्यवहार, जमिनीच्या व्यवहारात मोठा फायदा होण्याचा योग निर्माण करण्याचं काम हा वक्री शनी करू शकतो. लाँग टर्ममध्ये स्वतःसाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी मोठी गुंतवणूक प्लॅनिंग करत असाल, नियोजन करत असाल तर अवश्य योग्य सल्ला घेऊन गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा हा कालखंड आपल्याला लाभदायक राहणार आहे. तसेच ज्यांना स्थावर जंगम मालमत्ता यामध्ये गुंतवणूक करायची आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड, ही वेळ शुभ असणार आहे. उत्पन्नाचे नवीन मार्ग दृष्टीपथात येण्यासाठी ही वेळ आपल्याला अत्यंत शुभ आणि लाभदायक राहील, तेव्हा अवश्य अशा सगळ्या गोष्टींवरती आपण लक्ष ठेवू शकता. मात्र कोणत्याही कामासाठी आपल्या सहकाऱ्यांवर, मित्रांवर अधिक अवलंबून आणि विसंबून मात्र राहू नका. स्वतःचं काम स्वतः पूर्ण करण्याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्या. शनीची तिसरी दृष्टी आपल्या दुसऱ्या घरावरती पडत आहे, यामुळे आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी मात्र सांभाळायच्या आहेत. अपचन, फूड पॉयझनिंग सारख्या गोष्टी सांभाळाव्या लागतील. विशेष करून ज्यांना दातांच्या समस्या आहेत त्यांनी दातांची दुखणी अंगावर काढू नका, योग्य डेंटिस्टचा सल्ला मात्र घ्या. आपल्या कुटुंबातील सदस्यांचा सल्ला महत्त्वाच्या व्यवहारामध्ये अवश्य घेत चला, तिकडे कानाडोळा करू नका, त्यामुळे आपलं नुकसान मात्र होऊ शकतं. आपल्या कुटुंबाची काही कोर्ट कचेरीची कामं कोर्टात रखडत होती तर त्यावर आपण काही मार्ग काढणार असाल तर अवश्य त्यासाठी प्रयत्न करून बघायला हरकत नाही या काळात. यामध्ये आपला आणि आपल्या कुटुंबाचा आर्थिक मार्गसुद्धा मोकळा व्हायला आपल्यामुळे मदत होईल. तसेच ज्यांच्या कार्यक्षेत्राचा संबंध पेट्रोकेमिकल, शेती, शेतीपूरक व्यवसाय, बांधकाम व्यवसाय, इंजिनिअरिंग, लोखंड, खनिज द्रव्य, कोळसा, बांधकाम साहित्य पुरवठादार, विक्री याच्याशी आहे, त्यांनी अवश्य आपल्या कामात काही नवीन बदल करण्याच्या विचारात असाल तर अवश्य निर्णय घेऊ शकता, फायद्यामध्ये राहा. काहीही असलं तरी या कालखंडामध्ये आपल्याला आर्थिक लाभ मात्र कोणत्या ना कोणत्या मार्गाने मिळताना ह्या वक्री शनीच्या 138 दिवसांच्या कालखंडामध्ये दिसून येईल. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह अशुभ असेल त्यांनी आपल्या आरोग्याच्या संदर्भामध्ये मात्र थोडी विशेष काळजी घ्यायची आहे. विशेष करून दात दुखणं, हाडांचे आजार, कफजन्य आजार, लिक्विड इन्फेक्शन यापासून थोडंसं स्वतःला सांभाळायचं आहे.
या वक्री होण्याच्या शनीच्या कालखंडामध्ये जर काही सुंदर उपाय करायचा असेल तर शनिग्रहाचा मंत्र ओम प्राम प्रीम प्रौं स शनीश्वराय नमः या मंत्राचा रोज एक माळ अवश्य पठण करावे. तर मंडळी, ही होती आपल्या राशीला शनीच्या वक्री होण्यामुळे मिळणाऱ्या परिणामांची गणितं. तेव्हा अवश्य काळजी घ्या आणि लक्ष द्या बदलणाऱ्या या घडामोडींकडे. मंडळी, आजचा विषय कसा वाटला अवश्य कळवा. विषय आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाणीवपूर्वक शेअर करा. तसेच मंडळी, ज्यांना वास्तू किंवा ज्योतिष विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून घ्यायचं असेल त्यांनी अवश्य आमच्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून आधी माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करावी. ज्योतिष सल्ला हा नेहमीच फोनवरून ऑनलाईन पद्धतीने दिला जातो, त्यामुळे अगदी देश परदेशातून आपण आम्हाला सहज जॉईन करू शकता. ज्यांना रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, चैतन्य लहरी आणि श्री सप्तशतीगुरुचरित्रसार पोथी आमच्याकडून मागवायची असेल त्यांनी अवश्य व्हॉट्सअपवरती संपर्क साधावा. आणि अधिक माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा काही सुंदर माहिती दिलेली आहेत, काही महत्त्वाचे व्हिडिओसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, ते पाहायला विसरू नका. आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. म्हणजे हा नंबर आम्ही नेहमी डिस्क्रिप्शनमध्ये आणि आपण जे थंबनेल बघता आमचं त्यावरती नेहमी दिलेला असतो संपर्क करण्यासाठी. अवश्य व्हॉट्सअप मेसेज करून आमच्याशी संपर्क साधत जा. आपल्याला जर प्रत्यक्ष फोन करायचा असेल तर सकाळी 10 ते 2, संध्याकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये आपण आमच्या सहकाऱ्यांशी सुद्धा माहिती घेण्यासाठी फोन करू शकता. तर मंडळी, ही होती तूळ राशीसाठी वक्री होणाऱ्या शनिग्रहाची एकंदरीत गणितं ह्या 138 दिवसांसाठी. पुढच्या भागामध्ये तूळ राशीनंतर येते ती म्हणजे मंगळ ग्रहाची वृश्चिक राशी, जिला ऑलरेडी पनवती सुरू आहे. तर त्या पनवतीच्या काळामध्ये शनी काय बरं त्यांना अनुभव देतो आहे ते पाहायला पुढच्या भागात विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभाय असावा. धन्यवाद.